नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आता सत्र बावीस मध्ये आहोत. या सत्राचं नाव आहे दूरदृष्टी आणि सर्जनशीलता. आपण पहिला भाग बघितलेलाच आहे. आता आपण ह्या दुसऱ्या भागामध्ये आपली जी चर्चा आहे ती पुढे घेऊन जाऊया. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही कृती, चिंतन, अभ्यास, सल्ला मसलत आणि सुधारणा या अध्ययन चक्राचे अनुसरण करता तेव्हा तुमच्यामध्ये कोणते बदल घडतील यावर आपण चर्चा करत आहोत. कारण हा योग्य मार्ग आहे जो तुमच्या पुढाकाराला आवश्यक फळ देणार आहे. मग भाग एकच्या शेवटी आपण तुमच्या प्रात्यक्षिक दोन बाबत चर्चा केली होती आणि आतापर्यंत दोन बदलांची सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. आता कृती, चिंतन, अभ्यास, सल्ला मसलत, सुधारणा या प्रक्रियेचा अवलंब केल्याने तिसरा कोणता बदल येणार आहे, त्यामुळे ते चक्र जसजसे पुढे जाईल तसतसं तुमचं ध्येय साध्य करण्याचा तुमचा जो संकल्प आहे तो अधिक दृढ होत गेला पाहिजे. हा जो तिसरा बदल आहे तो येणार आहे, कारण खरोखरच त्या प्रक्रियेत अपयश येत नाही. जरी काही कार्य करत नसले तरीही तुम्ही शिकत आहात आणि तुम्ही त्यामध्ये सुधारणा करू शकता. त्यामुळे खरोखरच या जगात कोणतेही you know फायदेशीर गोष्ट प्रयत्नाशिवाय साध्य होऊ शकत नाही, हे एक अतिशय स्पष्ट असं विधान आहे आणि तुम्हाला पण मान्य असेल. मग समाजाचा बळी बनणे आणि वारा कोणत्या दिशेने वाहतोय त्या दिशेने जाणे किंवा आपल्या उच्च आदर्शांचा त्याग करणे, आपली महान उद्दिष्टे आणि केवळ आपण भ्रष्ट सामाजिक वातावरणाच्या शक्तींपुढे झुकणे हे सोपे पर्याय आहेत जे कोणीही करू शकतं. हं? कोणाच्याही ते म्हणजे ते करू शकतात सगळेजण. पण कृती करण्यासाठी आणि सातत्य, चिकाटीसह एक उदात्त दूरदृष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी अदम्य इच्छाशक्ती आवश्यक आहे. अशी इच्छा जी पराभूत होऊ शकत नाही, एक अटल असा परिणाम. त्यामुळे तुमचा संकल्प, तुमचा निर्धार डळमळीत होऊ शकत नाही. जर तुम्हाला उदात्त हेतू साध्य करायचा असेल तर चिकाटी तुमच्यासाठी अत्यंत गरजेची आहे. त्यामुळे तुमच्यासमोर येणारे काही अडथळे असतील, काही अडचणी असतील किंवा कोणीतरी तुमचा विरोध केल्यावर तुम्ही प्रत्येक उपक्रम पहिल्याच घटकेत सोडू शकत नाही, कारण तुमच्याकडे चिकाटीची गरज आहे आणि चिकाटी असेल तर तुम्ही हार मानणार नाही आहात. या उलट जर तुमचे ध्येय अप्रतिम असेल, प्रशंसनीय असेल आणि तुमचा प्रकल्प चांगल्या प्रकारे संकल्पित केलेला असेल, जर ते खरोखरच प्रशंसनीय असेल आणि चांगल्या प्रकारे कल्पित केलेलं असेल तर अडथळ्यांनी तुमच्या सर्जनशीलतेला उत्तेजन दिलं पाहिजे.
तुम्ही आणि अडचणींपुढे जाण्याचा तुमचा संकल्प जो आहे ना तो अधिक अधिक मजबूत मजबूत झाला पाहिजे. तर खरंच प्रामाणिकपणे सांगायचं, ज्या व्यक्ती त्यांच्या श्रमाचे फळ पाहू शकतात त्यांचा चिकाटी हा एक अपरिहार्य असा एक गुण असतो. खरे तर हा निसर्गाचा नियम आहे. निसर्गातही झाडावर एकच फळ लागण्यासाठी धीर धरावा लागतो. तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, तुम्हाला रोपाची काळजी घ्यावी लागेल, तुम्हाला पाणी द्यावं लागेल, तुम्हाला त्यांचं संरक्षण करावं लागेल. फळ फक्त काही न केल्याने दिसत नाही. म्हणून स्थिर राहणे, चिकाटी असणे हा त्यांच्या कष्टाचे फळ पाहणाऱ्यांचा एक गुण आहे. म्हणून आता क्षणभर विचार करा आणि काही उदाहरणं आठवण्याचा प्रयत्न करा. कदाचित तुमच्या स्वतःच्या आयुष्यातील किंवा कदाचित तुम्हाला माहीत असलेल्या इतरांच्या जीवनातील अशी काही उदाहरणं आहेत की जेव्हा चिकाटीने तुम्हाला यश मिळवून दिलेलं असेल. चला तर मग दोन मिनिटांचा वेळ घेऊया. तुमच्या स्वतःच्या जीवनाचा किंवा तुमच्याकडे असलेल्या इतर काही उदाहरणांचा तुम्हाला विचार करायचा आहे. वंडरफुल. खरंच तुमच्या सर्व कथा ज्या काही तुम्ही लिहिलेल्या आहेत त्या ऐकण्याची संधी मिळाली असती तर खूप आनंद झाला असता, कारण नक्कीच मला खात्री आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाला तुमच्या आयुष्यातील स्वतःच्या चिकाटीची किंवा you know तुम्ही पाहिलेल्या इतरांच्या चिकाटीच्या सुंदर सुंदर कथा तुमच्याकडे आहेत. त्या आपल्या देशात असतील, आपल्याकडे अशा लोकांची सर्व राज्यांमध्ये सुद्धा उदाहरणं आहेत. मग स्वतःच्या चिकाटीने आणि सातत्य आणि त्यांच्या प्रयत्नांद्वारे इतरांच्या जीवनावर प्रभाव पाडण्यास ते सक्षम झाले. पण ऑफकोर्स या सेशनमध्ये माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत, तर मी आता त्यांना विचारणार आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये अशा कुठल्या कथा असतील का की जिथे चिकाटी आणि कठोर परिश्रम त्यामुळे खरंच लोकांच्या जीवनावरती परिणाम झाला आहे, असं कुठे तुम्हाला आढळलं आहे का?
होय, अ, अनेक दशकानंतर सार्वजनिक सेवेतून निवृत्ती घेऊन घर सोडून गावी परतलेल्या तरुणाची ही एक अ, छानशी कथा आहे.
ओके.
अ, जेव्हा तो त्याच्या गावी परत येतो तेव्हा तो निराश होतो. उष्णकटिबंधीय जंगलांनी व्यापलेल्या टेकड्या आणि गवताळ प्रदेश, गावातील तलाव सर्व काही कोरडे पडलेले होते. हे पाहून त्या तरुणाचे जे मन आहे ते दुखावले जाते.
हम्म हम्म. हम्म
अ, बरेच टेकड्यांवरून झाडं नाहीशी झालेली होती. पावसाळ्यानंतर उगवलेलं जे गवत होतं ते देखील उरलेलं नव्हतं.
हम्म.
गावातील तलाव, त्याचसोबत जो मोठा तलाव कोरडा पडलेला होता आणि पाणी नसल्यामुळे शेतीची जी कामे होती ती होत नव्हती.
ओके. बरोबर आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये त्यासोबत डोंगर उतारावरती जे शेतीचे कोणतेही काम असो, गवत नसल्याने पारंपरिक जे पशुपालनही गावात होताना दिसत नव्हते. त्यामुळे आपल्या गावाची ही अवस्था बघून त्या तरुणाला अत्यंत वेदना झाल्या आणि तो वेदनादायक अंतकरणाने त्याने आपले तुटलेले घर पुन्हा न बांधण्याचा निर्णय घेतला.
अरे बाप.
परंतु त्याने एका पडक्या मंदिरात आणि आपल्या नोकरीतून मिळालेला जो पैसा आहे, तो जो जो पैसा मिळालेला आहे तो पैसा वापरण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून जो निधी तो वाप यूज करू शकेल, वापरू शकेल आणि त्याच्या गावातील आसपासच्या वातावरणाची तो पुनर्बांधणी करू शकेल असा त्यांनी निर्णय घेतला.
बर. खूपच छान.
तसं म्हणायला गेलं तर हा खूपच शक्तिशाली निर्णय होता.
<laughs> नक्कीच.
आयुष्यभर स्वतःच्या गरजा न बघता आपल्या गावाच्या सभोवतालचे वातावरण पुन्हा निर्माण करण्यासाठी जे काही आहे ते सर्व द्यायचे आहे.
वा.
आणि कदाचित त्याचे वय साधारणपणे साठच्या आसपास होते.
अच्छा.
हीच ती वेळ असते की जेव्हा लोक स्वतःच्या सुखसोयींचा आणि स्वतःच्या सुखाचा विचार करत असतात आणि मग हा माणूस आपला सर्व पैसा लोकांच्या विकासासाठी, त्यांच्या कल्याणासाठी तो तो गुंतवण्याचा निर्णय घेतो.
खरंच आहे.
किती मोठी दूरदृष्टी म्हणायला पाहिजे.
अरे वा. खरंच.
तर सुरुवातीचे काही वर्षे आपल्या गावकऱ्यांना पटवून देण्याच्या त्याच्या प्रयत्नांना यश आले नाही.
नक्कीच, नक्कीच. हं, हं.
त्यांच्यापैकी अनेकांना असे वाटले की खरोखरच पर्यावरण परत आणण्याची ही कल्पना व्यर्थ ठरणार आहे. तर तुम्हाला झाडे, गवत आणि तलाव माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे की हे करण्यासाठी सक्षम असणे देखील सोपे असणार नाही. आणि त्यानंतर वाढते वय आणि वय वाढले म्हणून हे विचार त्याच्या मनात येत आहे, परंतु तरीही त्याने आशा सोडलेली नव्हती.
बरोबर आहे. हं, हं.
त्याला माहीत होते की हा एक कठीण आणि खडतर असा मार्ग असणार आहे. काही लोकांनी शेवटी सोबत येण्याचे ठरवले आणि त्याच्या गावाला दरवर्षी जो तुटपुंजा जो पाऊस पडत होता त्या पावसामध्ये प्रभावीपणे पेरणी कशी करायची याबाबत त्याच्याकडे काही कल्पना होती.
ओके.
जरी पाऊस अगदी नगण्य होता आणि परंतु बऱ्याच वेळा डोंगरावरतीची लहान त्यांनी निर्णय घेतला की लहान बंधारे तयार करण्याचे आपण प्रयत्न करूयात.
हं, हं.
धरणांसारखे लहान धरणांप्रमाणे, होय, लहान आणि दग लहान लहान दगड वापरणे जेणेकरून ते थोडेसे पाणी अडवू शकतील आणि ते पाणी तिथेच राहिल्याने ते तिथे झिरपत देखील जाते आणि कदाचित जास्त काळ हा ओलावा देखील ती माती आहे ती ओलावा धरून ठेवेल तिथे.
हं, हं. हं, हं. टिकवून ठेवते. बरोबर आहे.
त्यामुळे तिथे आपोआप ते थोडेसे गवत देखील वाढीस लागणार आहे. आणि अखेरीस त्याला थोडेसे यश प्राप्त झालं. ते यश म्हणजे की पहिल्या वर्षानंतर जेव्हा लोकांनी टेकडीचा एक भाग बघितला तो आता छानपैकी हिरवागार झालेला होता.
हं, हं.
तेव्हा त्यांना अधिक आशा वाटली आणि ते आश्वस्त झाले की कदाचित आपल्यापैकी काही जण अधिक वेळ देऊ शकतील.
हं, हं.
एक थोडंसं आशेचा किरण थोडासा त्यांना दिसला आणि मग थोड्याच अवधीमध्ये आपण ही संपूर्ण टेकडी ही व्यापून जाऊ शकते. तर आता यावेळी पुढच्या वर्षी आणखी बरेच लोक त्यांच्याशी जोडले गेले, कारण की पहिल्या वर्षाचं फळ बऱ्याच लोकांनी बघितलं आणि ही स्वयंसेवी सेवेची जी कल्पना होती त्यामुळे रोज काही ना काही तास लोक त्यांच्या ह्या कामासाठी देत असत.
बरोबर. राइट. ओके.
आणि अखेर काही वर्षांनी संपूर्ण जो डोंगराळ भाग होता तो आता हिरवागार झालेला होता.
वन.
गवत छानपैकी डौलदारपणे वाढू लागले आणि या माणसाने आणि त्याच्या टीमने आता त्यावरती रोपे लावण्याचे ठरवले. अशी झाडे की जी ज्या भागातील मूळची झाडे होती, म्हणजे जिथे चांगली त्याची वाढ होऊ शकेल.
बरोबर.
आणि याचा परिणाम काय झाला की आता एक भरभराट होत गेली गावामध्ये.
टेकड्या आणि त्याचसोबत अक्षरशः जंगलचे जंगल तयार झाले. संपूर्ण प्रदेश होता तो हिरवाईने वाढत गेला आणि पाण्याचे आणि त्यामुळे पाण्याचे प्रमाण वाढले. विहिरींना देखील पाणी यायला सुरुवात झाली आणि गावातील मुलांसाठी जे खेळाचे मैदान असलेले जे गाव तलावात आता भरपूर असे पाणी साचू लागले.
अरे वा, खूपच छान.
असा सुंदर असा बदल गावामध्ये दिसू लागला आणि लवकरच आता गवत आणि पिकांसह इतर कृषी उद्योग सुरू झाले.
राईट.
त्यामुळे काय झालं, गुरेढोरे, शेळ्या देखील पाळल्या गेल्या आणि त्यानंतर काही वर्षाच्या कालावधीमध्येच गावाला काही प्रमाणात समृद्धीचा अनुभव येऊ लागला.
खूपच छान, खूपच.
आणि हे इतके उत्साहवर्धक होते की आता गावकऱ्यांनी हा जो उपक्रम, नाविन्यपूर्ण जो उपक्रम त्या तरुणाने राबवला होता, साठ वर्षाचा तरुण, तर गावाच्या मर्यादेपलीकडे नेला त्यांनी.
हो. वा.
आणि या परिवर्तनाची कहाणी इतकी प्रेरणादायी होती की स्थानिक सरकार आणि त्यानंतर जे उच्च स्तरावरचे जे सरकार होते त्यांनी ही कथा आणि हा दृष्टिकोन स्वीकारला आणि पर्यावरण संतुलन परत आणण्याचा एक यशस्वी मार्ग बनला.
वा. ओके.
ज्यामुळे काय झालं, ज्यामुळे शेतीलाही संधी मिळाली आणि आता इथल्या जो गावकरी आहे गावामधील त्यांना रोजगार उपलब्ध होऊन त्यांना रोजगार उपलब्ध व्हायला लागलं. आणि मग सुरुवातीला थट्टा झाली, अपमानित झाले, अपेक्षित पाठबळ न मिळाले आणि वर्षानुवर्षे एक प्रतितयश समाजसुधारक बनलेल्या या माणसाने खंबीरपणे धीर धरला, त्याने आशा सोडली नाही आणि किंबहुना तो अनेकांसाठी एक आशेचा स्रोत बनला.
वा, खूपच सुंदर.
आणि म्हणून या चिकाटीने त्याला आपल्या श्रमाचे जे फळ आहे ते पाहण्यास देखील त्याला सक्षम केले. आणि त्यामुळेच आपण सांगितल्याप्रमाणे मघाशी की कठोर संकटातही चिकाटी, धैर्यासारख्या ज्या कथा आहे त्या नेहमीच आपल्याला प्रेरणादायी असतात.
खरंच. उत्कृष्ट, उत्कृष्ट. खरंच इथे टाळ्या वाजवल्या पाहिजेत. हे तुम्ही जे सांगितलं हे जाणून घेणं इतकं उत्तम होतं आणि खरंच हे ऐकून प्रत्येकाला प्रेरणा मिळते की इथे आज आपल्यामध्ये अशी अद्भुत माणसं आहेत. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अशी अद्भुत माणसं आपल्याला आजूबाजूला दिसतात. सर्वप्रथम ते त्याग करायला तयार आहेत आणि जेव्हा त्यांनी ठरवलं, म्हणजे तुम्ही जे आता उदाहरण सांगितलं त्याच्यामध्ये जेव्हा त्यांनी ठरवलं की त्या व्यक्तीकडे असलेल्या सार्वजनिक सेवेच्या नोकरीमुळे त्याने वर्षानुवर्ष कमावलेले जे पैसे आहेत तो आपल्या गावाच्या कल्याणासाठी समर्पित करणार आहे, हा त्याने केलेला सर्वात पहिला मोठा त्याग आहे असं मला वाटतंय. आणि मग दुसरं म्हणजे त्याचा विश्वास होता की त्याने विश्वास ठेवला कारण त्याची दूरदृष्टी चांगली होती, you know त्याचा जो हेतू होता तो चांगला होता आणि त्याच्या विश्वासाने त्याला पुढे चालू ठेवायला ती जी एनर्जी असते, जी ऊर्जा असते ती त्याला मिळाली आणि इतर समविचारी लोकांना त्याच्याकडे आकर्षित केलं.
हम्म. हम्म.
म्हणून तो एकटाच राहिला नाही आणि आणखीन लोक सुद्धा त्यामध्ये सामील झाले. आणि नंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे कठोर परिश्रम आणि चिकाटीमुळे ही संपूर्ण जी सुंदर कथा जी तुम्ही आता आम्हाला सांगितली ती आपल्या समोर प्रस्तुत झालेली आहे की खरोखरच तुम्ही तुमच्या स्वतःच्या कृतीने आणि चिकाटीने अनेक लोकांचं I would say की नशीब बदलू शकता.
हम्म.
खरं तर आपल्या प्रिय विद्यार्थ्यांना आठवत असेल की आधीच्या युनिटमध्ये आपण चर्चा केली होती की विधायक शक्ती, सकारात्मक शक्ती ओळखण्यासाठी आपल्याला विश्वास आवश्यक आहे की या शक्ती असतात, समर्पण आवश्यक आहे आणि चिकाटीची नक्कीच गरज आहे. नेमक्या याच शब्दांचा त्या युनिटमध्ये आपण चर्चा केली होती आणि आता तुम्ही सुंदर वर्णन केलेल्या या कथेसह त्या सर्वांची इथे पुष्टी झालेली आहे की हो, हे खरं आहे आणि हे दैनंदिन आयुष्यामध्ये घडू शकतं. म्हणून मी सर्व प्रिय विद्यार्थ्यांना विनंती करते की कृपया आपल्याच क्षेत्रातील अशा काही कथा तुम्हाला बघायच्या आहेत, काही गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडल्या असतील, कदाचित तुमच्या जिल्ह्यात असतील, कदाचित तुमच्या राज्यात असतील, कदाचित तुम्ही कुठेही असाल, या सुंदर प्रेरणादायी अशा कथा तुम्ही शोधा, त्या एकत्र ठेवा, त्याचा संग्रह करा, एक सुंदर संकलन तयार करा. कदाचित तुम्ही ऑनलाईन करू शकता, कधी नाहीतर तुम्ही छापून घेऊ शकता, कदाचित वॉल बुलेटिन तयार करू शकता, तुमच्या कॉलेजमध्ये लावू शकता. परंतु तुम्ही या सुंदर कथा आजूबाजूच्या लोकांना, तरुणांना, ज्यांना विश्वास आहे की मानवतेच्या मानवी मूल्यांच्या घटकांसह खरोखरच उदात्त दृष्टिकोन आपण आचरणात आणू शकतो, त्यांच्यामध्ये नक्की वृद्धिंगत करा, त्यांच्यामध्ये याचा प्रचार करा. आश्चर्यकारक परिणाम घडवून आणतील. तुम्हाला आश्चर्य वाटेल. प्रत्येकाला कळू द्या आणि त्यांनाही पुढे येऊ द्या आणि समाज पुनर्रचनेचा हा भाग त्यांना सुद्धा होऊ द्या. Great, wonderful, thank you very much. तर आता या चर्चेसह आपण या भाग दोनच्या शेवटी आलेलो आहोत, जे सर्जनशील आणि शिस्तबद्ध मार्गाने पुढाकार घेण्याबद्दल आहे. या भागात आपण चर्चा केली की तुमच्या समोरील संधींबद्दलची जी तुमची दूरदृष्टी आहे, तुम्ही स्वतःसाठी ठरवू शकणारी जी उद्दिष्टे आहे, या सर्व गोष्टी एकदा का तुम्ही अध्ययन चक्रात गुंतलात तर त्याचा परिणाम म्हणून त्या अधिक व्यापक होतात आणि अधिक स्पष्ट होतात. हा तिसरा जो बदल आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. म्हणजे काय की कृती, सल्लामसलत, अभ्यास, चिंतन आणि सुधारणा. जसे तुम्ही हे चक्र चालू ठेवाल तेव्हा नक्कीच तुमची स्वतःची दूरदृष्टी, तुमचे हेतू, तुमची उद्दिष्टे यावर प्रभाव पडेल, जे अधिक व्यापक, तीव्र आणि अधिक वास्तविक होतील. आणि आपण चर्चा केली की या पद्धतीचे पालन केल्यामुळे तुमचा संकल्प, तुमच्या ध्येयाचा जो पाठपुरावा करण्याचा तुमचा जो एक दृढ निश्चय असेल आयुष्यामध्ये, तो अधिक अधिक बळकट होत जाईल. तुम्ही हार मानणार नाही. आणि या सत्रादरम्यान सामायिक केलेल्या सुंदर जी एक कथा होती त्यांनी आपल्याला खरोखरच विचार करायला लावलं आहे की जगातील यश मिळवणारे हे केवळ त्यांच्या कठोर परिश्रमाने, त्यांच्या चिकाटीचे, त्यांच्याकडे असलेल्या महान दृष्टीचे परिणाम म्हणून कसे करू शकले. आणि एक मात्र आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की ते त्याग करण्यासाठी नक्कीच त्यांची तयारी होती, तर ते काम करत राहण्यास तयार होते आणि नंतर नक्कीच त्यांना त्यांच्या प्रयत्नांचे गोड फळ हे मिळू शकलेले आहे. तर या सुंदर चर्चेनंतर आपण हे जे सत्र आहे ते इथे थांबवणार आहोत. लगेचच भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.